नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 20 एप्रिल 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील काही बाजार समित्यांमधील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जास्तीत जास्त दर 7470 रुपये, कमीत कमी दर 6980 रुपये आणि सर्वसाधारण दर 7210 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिन्धी सेलू. जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7510 रुपये, कमीत कमी दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 7250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती. जास्तीत जास्त दर 7220 रुपये, कमीत कमी दर आहे या ठिकाणी 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर 7250 रुपयापर्यंत, कमीत कमी दर आहे 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव.